सोलापूर जिल्ह्यात दुष्काळजन्य परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. यंदाचा द्राक्ष हंगाम वाया जाण्याची सुद्धा शक्यता दिसते. पाण्याअभावी द्राक्ष बागा जळून गेल्याची सध्या या ठिकाणी स्थिती आहे. पाण्याअभावी सोलापुरातील द्राक्षबाग शेतकरी सुद्धा हवालदिल झालाय. सोलापूरमधून ही महत्त्वाची बातमी. सोलापूर जिल्ह्यात दुष्काळजन्य परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना जो आहे तो पावसामुळे तोटा पडतानाचं चित्र दिसतंय. खरं तर अनेक पिकं जे आहेत ते शेतकऱ्याची पाण्याविना जळतानाचं चित्र दिसतंय. आपण सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी अ, द्राक्षाची बाग जी आहे या निंबर्गी गावामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे आहे ते दोन नंबर पीक घेणारं गाव म्हणून ओळखलं जातं. अशा या निंबर्गी गावामध्ये द्राक्ष पिकाची अ, अशी अवस्था झाल्याचं आपल्याला चि चित्र दिसून येतंय. आपल्यासोबत शेतकरी आहेत. अ, काका, काय सांगाल, कशा प्रकारे या द्राक्ष बागाची अवस्था झालेली आहे आणि अ, नेमका कशा प्रकारे तोटा झालेला आहे?
हे पाणी नसल्यामुळं शेतात असं हे झालं आहे, पा पाणी नसल्यामुळं हे छाटणी झालेले नाहीत हो. आणि गावात आमदार असून, आपल्या दक्षिण तालुक्याचा आमदार असून सुभाषबाबू देशमुख हे असूनसुद्धा ते पॅनल कॅनलच्या पाण्यासाठी त्यांनी काहीच प्रयत्न केले नाहीत. कॅनलचं जर पाणी आलं असतं तर शेताला, बोरला, विहिरीला ते पाणी वाढलेलं असतं. मग त्याच्यामुळे शेतकऱ्याला काय तर थोडंफार जरा जास्त काय तर जर पाणी भेटलं असतं, हे छा छाटणी आपण काय ते रगडलेलं आहे, हे छाटणी आपण केलंच शकतो. मग ह्याला फुटून आपल्याला उत्पन्न आलं असतं. हे पाणी नसल्यामुळे आपण छाटणी केलेलं नाही. हे फटका आपल्याला जोरात बसतो शेतकऱ्याला. यंदाचं पीक तर गेलं, आता मोर्च्या वर्षी यंदा काय मोर्च्या वर्षी काय घालण्याचं ते शेतकऱ्याला काय कळणार नाही. आता पिकच तर येत नाही आणि व्याजानं काढून किती पैसे घालायचं त्याला शेतकऱ्याला, हे संकट मोठं आहे.
अ, ह्या ज्या बागेचे मालक आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय सांगशील, किती एकर बाग आहे आणि किती अ, क- कशा प्रकारे अ, त्याचं उत्पन्न जे आहे ते मिळतंय का?
तीन एकर बागायत आहे.
हं.
उत्पन्न आहे त्याचे चार ला चार लाखाचे.
मग जो के- अ, केलेला खर्च आहे तो तरी निघतोय का?
नाही, ते निघत नाही. उलट याजन काढून ते जास्त होते.
नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील द्राक्ष बागांची ही अवस्था सध्या झाल्याचं चित्र दिसतंय आणि शेतकरी राजा जो आहे तो मेटाकुटीला आल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. अनिकेत गायकवाड, pudhari news, सोलापूर.